Amravati येथील नवसारी भागामध्ये असलेल्या श्रावस्ती ड्रॉइंग क्लासेस अमरावती यांच्या वतीने नुकताच प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अशोक वानखडे उपस्थित होते. त्यांचे सारनाथ श्रावस्ती यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. सारनाथ श्रावस्ती यांचं स्वागत अशोक वानखडे यांनी केलं. दीप केशरमाने याने CET fine art या परीक्षेमध्ये महाराष्ट्रामधून प्रथम क्रमांक पटकावल्यामुळे त्याचे पाहुण्यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. महाराष्ट्रामधून आठवा क्रमांक पटकाविलेली संतोषी जोपिल्लीवार, त्याचप्रमाणे SC कॅटेगरीतून पहिला क्रमांक पटकाविलेला विद्यार्थी प्रज्वल वानखडे, सहावा क्रमांक मनीष तेलमोरे यांचंही यावेळी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. उत्तम गुणांनी उत्तीर्ण असलेले विद्यार्थी भार्गवी लाडोळे, अमृता गतफने, शंतनू भोयर, समृद्धी भागवत, ऋतिका देशमुख, मयुरी ठाकरे, सिद्धिका वानखडे, ऋतुजा मानकर, अनुष्का तसेच उपस्थित विद्यार्थ्यांचा सुद्धा गौरव व सत्कार करण्यात आला. यश अपयश आयुष्यामध्ये येतच असतं, परंतु अपयशाने खचून न जाता जिद्दीने व आत्मविश्वासाने अभ्यास करा आणि आयुष्यामध्ये यश मिळवा असे विचार उपस्थित अशोक वानखडे यांनी यावेळी व्यक्त केले.
आता दीपचंच पाहना, पहिल्या वर्षी नॉर्मल होता, दुसऱ्या वर्षी साधारण होता, तिसऱ्या वर्षी आता टॉपवर आला. म्हणजे जिद्द सोडली का त्यानं? नाही. हे खऱ्या कलाकाराचं लक्षण आहे. हेच खऱ्या कलाकाराचं काय लक्षण आहे.
सारनाथ श्रावस्ती यांनी या क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केलेली आहे. विद्यार्थ्यांना केवळ शाबासकी देऊन चालणार नाही, तर त्यांना उच्च शिक्षणासाठी मदत करण्याचे तितकेच गरजेचे असल्याचे श्रावस्ती ड्रॉइंग क्लासेसचे संचालक सारनाथ श्रावस्ती यांनी विद्यार्थ्यांस बोलावून त्यांच्या शंका कुशंका सोडविल्या आणि त्यांना मार्गदर्शन केलं. Vidarbha news bureau, Amravati.